नमस्कार, हसत खेळत शिक्षणमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये पाणी पिण्याच्या चुकीच्या सवयी याविषयी आपण माहिती घेणार आहोत. भरपूर पाणी पिणे हे आरोग्यासाठी चांगले असते, कारण पाणी म्हणजे जीवन. पण असे जरी असले तरी पाणी पिताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. एकाच वेळी जास्त पाणी पिणे यामुळे शरीरातील पाण्याचे संतुलन बिघडवू शकते. यामुळे डोकेदुखी, उलट्या, चक्कर येणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. यासाठी थोडे थोडे पाणी पिणे केव्हाही चांगले. अन्न खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिणे यामुळे पचनक्रिया मंदावते आणि पोटात जडपणा येतो. त्यामुळे जेवणानंतर लगेचच पाणी न पिता थोड्या वेळाने पाणी प्यावे. अतिथंड पाणी पिणे. फ्रीजमधील पाणी प्यायल्याने पचनक्रिया बिघडते आणि पोटदुखी, अपचन, गॅसची समस्या होऊ शकते. त्यामुळे फ्रीजमधील पाणी पिणे टाळावे. शक्यतो माठातील पाणी प्यावे. प्लास्टिकच्या बाटलीतील पाणी पिणे यामुळे प्लास्टिकचे कण मिसळतात, जे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे बाटलीतील पाणी पिणे टाळावे. त्याऐवजी स्टील किंवा तांब्याच्या भांड्यातून पाणी प्यावे. अस्वच्छ पाणी पिणे यामुळे अतिसार, टायफॉईड व कॉलरासह अनेक आजार होऊ शकतात. त्यामुळे किमान 10 मिनिटे उकळून थंड केलेले असे निर्धोक पाणी पिणे आवश्यक आहे. या गोष्टी लक्षात घेऊनच पाण्याचे योग्य प्रमाणात सेवन करणे लाभदायक ठरू शकते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.